कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जो प्रश्न आहे, जो नव्यानेच येत आहे, की तो प्रश्न पाहतोय की खालीलपैकी कोणत्या संख्येला 7ने पूर्ण भाग जातो. तर आजपर्यंत आपण 2ची कसोटी, 3ची कसोटी, 4ची, 5ची, 6ची, 9ची, 12ची अशा कसोट्या बघितल्या होत्या आपण. पण 7ची कसोटी ही नव्याने बघतोय. आपले जे प्रिव्हियस व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण ह्या कसोटी घेतलेल्या आहेत, पण 7ची कसोटी घेतलेली नाही, म्हणून आज आपण 7ची कसोटी घेऊन येत आहोत. तर चला चालू करूया आपण हा व्हिडिओ. तर बघा, 7ची कसोटी काय आहे ते समजण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा 7चा पाढा बघावा लागेल आणि त्यावरून ती कसोटी कशी निर्माण झाली ते बघूया आपण. तर बघा, 7चा पाढा इथे लिहिलेला आहे. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35 असा तो पाढा आहे. तो कुठपर्यंत लिहिला आहे? 20 पर्यंत लिहिला आहे. तर बघा की ज्यावेळेस मी 14 बघतोय, 14 येथे लिहितो मी 14, तर मी काय केलं, शेवटचा जो अंक आहे 14मध्ये शेवटचा अंक काय आहे? 4. 4ची दुप्पट केली 8 आणि ती एक मधून वजा केली, आलं किती? 7. 7ला 7ने भाग जातो का? हो जातो. म्हणजे ह्या संख्येला 7ने भाग जातो का? जातो. आता इथं म्हणतील मुलं की वजा 7 आले, वजा 7 येऊ द्या किंवा अधिक 7 येऊ द्या, त्या संख्येला पूर्ण भाग जातोय का? जात असेल तर त्या संख्येला 7ने भाग जातो. आता पुढील संख्या बघू, 21. 1ची दुप्पट किती? 2. 2 मधून 2 गेलं 0. म्हणजे एकतर जो फरक येतोय, फरक हा 0 किंवा 7च्या पटीतील पाहिजे. 0 किंवा 7च्या पटीमध्ये फरक असला तर त्या संख्येला 7ने भाग जातो असं आपण म्हणतो. पुढील संख्या बघूया आपण. पुढील संख्या आहे 28. 28 मध्ये 8ची दुप्पट काय झाली? 16. 16 मधून 2 गेलं 14. 14ला 7ने भाग जातो, जातो, म्हणजे 28ला 7ने भाग जातो. असंच जर आपण सगळ्या संख्येला चेक केलं तर तेच उत्तर येईल. पुढे बघूया आपण की चला 91 बघू. 91, 1ची दुप्पट किती? 2. 9 मधून 2 गेलं किती येईल? 7. 7ला 7ने भाग जातोच की. आता पुढे बघा 105 बघूया आपण. 5ची दुप्पट किती? 10. 10 मधून 10 गेलं किती आलं? 0. म्हणजे एकतर त्या 7च्या कसोटीमध्ये एकतर 0 आला पाहिजे फरक किंवा 7च्या पटीमधील फरक आला पाहिजे. तसंच बघा सर्व संख्यांचं बघा. आता 112 बघूया आपण. 112, 2ची दुप्पट किती? 4. 11 मधून 4 गेलं किती राहिलं? 7. 7ला 7ने भाग जातो म्हणजे 112ला पण 7ने भाग जातो. तर ही झाली 7ची कसोटी. मग याच्यावर आधारित आपण एक 2 ते 3 प्रश्न बघूया आणि तो प्रश्न सोडवूया आपण. तर पहिला प्रश्न आहे की 798 या संख्येला 7ने भाग जातो का? मग काय करायचं बघा, जो शेवटचा अंक आहे त्याची दुप्पट करा. 8ची दुप्पट काय झाली? 16. आणि ती आधीच्या अंकांमधून वजा करा. 79मधून 16 गेलं, राहिलं किती? 9तून 6 गेलं 3, 7तून 1 गेलं 6, म्हणजे 63. 63ला जातो का 7ने भाग? हो जातो, म्हणजे 798ला पण 7ने भाग जातो. पुढील संख्या बघूया आपण. पुढील संख्या आहे 301. 301, 1ची दुप्पट काय झाली? 2. 30मधून 2 गेलं, किती राहिलं? 28. 28ला 7ने भाग जातो का? जातो, म्हणजे 301ला पण 7ने भाग जातो. तसंच आपण खालचे दोन अंक पण चेक करूया. आता 9ची दुप्पट किती झाली? 9ची दुप्पट झाली 18. 3मधून 8 गेले, राहिले किती? 5. 3मधून 2 गेलं 1, 315 झालं. आता 315मध्ये 315ला भाग जातो का? तर हे माहीत नाही. मग परत अजून 7ची कसोटी लावायची. येथे शेवटचा अंक काय आहे? 5. 5ची दुप्पट करा. 5ची दुप्पट काय झाली? 10. 31मधून 10 गेलं, राहिलं किती? 21. 21ला 7ने भाग जातो का? हो जातो, म्हणजे या पण संख्येला 7ने भाग जातो. पुढील संख्या बघू, 8099. आता 8099मध्ये 9ची दुप्पट करा, 18. बघा 809मधून 18 गेलं, किती राहील? 9मधून 8 गेलं 1, 80मधून 1 गेलं 79. आता 791ला भाग जातो का नाही माहीत नाही, म्हणून परत 7ची कसोटी लावा. 1ची दुप्पट काय झाली? 2. 79मधून 2 गेलं 77. 77ला 7ने भाग जातो का? हो जातो, म्हणजे 8099 या पण संख्येला 7ने भाग जातो. तर अशी ही एकदम सोपी आणि सहज समजणारी 7ची कसोटी. तर चला, जो आपण पहिला प्रश्न बघितला होता तो प्रश्न बघूया. तर बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येला 7ने पूर्ण भाग जातो? तर हा प्रश्न सोडवताना आपण एक एक संख्या घेऊ आणि त्याला भाग जातो का बघूया. आता पहिली संख्या आहे 9635. येथे 5ची दुप्पट करा, ती किती झाली? 10. आता 963 मधून 10 गेलं, काय येईल? 953. परत 3ची दुप्पट किती? 6. 95 मधून 6 गेलं, किती राहिलं? 89. 89ला 7ने भाग जातो का? नाही जात, कारण की 7ची 10 पट असते 70, 11 पट असते 77 आणि 12 पट असते 84 आणि 13 पट 91, म्हणजे 100पर्यंत 7चा पाडा आपल्याला माहीतच पाहिजे. म्हणजे 89 हे 7च्या पाड्यात येत नाही, म्हणजे या संख्येला 7ने भाग जात नाही. पुढील संख्या बघू, 1147. आता बघा, 7ची दुप्पट किती? 14. 114 मधून 14 गेलं, राहिलं किती? 100. 100ला 7ने भाग जातो का? 14 7 98 असतं आणि 15 सत्ती 5 दर्श असतं, म्हणजे 100 तर 7च्या पाड्यात येत नाही, म्हणजे ही पण संख्या 7च्या पाड्यात येत नाही. पुढील संख्या बघूया आपण, 1711. आता 1ची दुप्पट काय होईल? 2.
171 मधून 2 गेले 169. आता 9ची दुप्पट काय? 18. 16 मधून 18 गेलं राहिलं किती? 2. 2ला 7ने भाग जातो का? नाही जात. म्हणजे ह्या संख्येला 7ने भाग जाईल का? नाही जाणार. मग आता आपला शेवटचा अंक आहे तेच आपलं उत्तर आहे, पण ते पण चेक करूया आपण. 2 5 9 7. 7ची दुप्पट किती हो? 7ची दुप्पट 14. बघा 9तून 4 गेले राहिलं किती? 5. 5तून 1 गेलं 4 आणि येथे आलं 2. आता 245ला 7ने भाग जातो का हे चेक करण्यासाठी आपण काय करणार? 5ची दुप्पट करणार 10. 24मधून 10 गेलं राहिलं किती? 14. 14ला 7ने भाग जातो का? हो जातो. म्हणजेच 2597 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे. तर अशा एकदम सोप्या पद्धतीने आज आपण 7ची कसोटी शिकलेलो आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.